बाप्पा सीताराम महाराज की
जय. आले आले, चला.
मस्ती मस्ती.
चला वहिनी, कुठे चाललो आपण?
आता आम्ही चाललो आहे कुठल्या तरी बाबांच्या मंदिरात.
वाव. जय महाराष्ट्र पब्लिक, कसे काय आहेत? मी तुम्हाला घेऊन आलो आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हाला थंबनेलवरून थोडेफार आयडिया आले असेल की कुठे चाललो आहे आम्ही. आम्ही चाललो आहे मावशीकडे चाललो आहे, म्हणजे नाशिकला चाललो आहे आम्ही मम्मीच्या इकडे. आणि तिकडे जाणार आहे मस्त जरा 3-4 दिवस जरा फिरणार आहे, एन्जॉय करणार आहे जरा. भरपूर दिवस झाले कुठे गेलो नव्हतो, बोललो जाऊया जरा फिरून येऊया. आणि म्हणजे आम्ही पहिले चौघच चाललेलो, मी, मम्मी, पप्पा आणि नेहा. आणि मग वहिनींना पण थोडं फोर्स केला, बोललो वहिनींना, बोललो चला तुम्ही पण, तुम्ही काय घरी बसताय, चला आपण सगळे एन्जॉय करूया. आणि दादा पण येणार आहे, दादा पण येणार आहे. हे बघा पप्पांचाच फोन येतोय. दादा पण येणार आहे आणि दादा मागून येणार आहे, आम्ही जाणार आहे पुढे. तर आता निघूया, कारण की मी रात्रीच चाललेलो. यांना बोललेलो तुम्ही सकाळी या, मी रात्री चाललेलो, पण नेहाची अचानक थोडी तब्येत खराब झाली म्हणून मी घरी थांबलो. बोललो जाऊ दे सकाळीच जाऊया, आपण सगळे सोबतच जाऊया. मग वहिनी, मम्मी आणि वहिनी ते सोबत येणार आहे, मग नेहाला मी सोबत घेऊन जाणार आहे ट्रेननी. आणि बघूया, कंटिन्यू राहा, कसं होतंय मला पण माहीत नाही. पुढे पुढे मजा बघा तुम्ही काय काय होते आपल्या ट्रेनमध्ये. आणि ते गाडीत नाही येणार आहेत आणि आपण जाणार ट्रेननी, तर बघूया काय होतंय. आणि तुम्ही पण माझ्यासोबत कंटिन्यू राहा, ब्लॉग बघा आणि एन्जॉय करा. आणि जो पण आपल्या चॅनलला नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा भावांनो आपला चॅनल. तुमच्यामुळे तुमचा सपोर्ट हा खूप महत्त्वाचा आहे माझ्यासाठी. तुम्ही तुमचं एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही असंच ब्लॉग बघा आणि कंटिन्यू राहा. चला आता आपण निघूया, खूप लेट झालं आहे, लवकर निघायचं होतं नेहमीप्रमाणे.
चला जस्ट आता निघालोय, गांधारीचा ब्रिज क्रॉस केलाय. पाऊस नको यायला म्हणून चालू. मस्ती मस्ती.
बघा आमचा बाबू कसं ट्रॅव्हल एन्जॉय करतोय, त्याला मजा येते. आमची परी पण एन्जॉय करते. परी सांग कसं वाटतंय तुला? मजा येते ना खूप?
मस्त.
आता आपण कुठे चाललोय सांग बरं सगळ्यांना.
नाशिक.
नाशिकला काय काय करायचं आपण?
मज्जा.
मज्जा. कुठे कुठे जायचं बरं? पेरूच्या वाडीत.
पेरूच्या वाडीत.
पेरूच्या बागेत.
आता जस्ट आता थांबलोय, नाश्ता वगैरे करून घेतो. हे बघा, नाश्ता वगैरे करून घेऊया.
तू कुठले घेणार नाही?
आलेत आमचे कांदा भजी,
आणि आता मस्त गरमागरम.
मस्त गरमागरम.
हा, पाव हवेत का? पाव एक प्लेट घे ना.
मस्त करवंद वगैरे आलेत, करवंद घेतलेत मम्मीने. नाश्ता करायला थांबलेलो आता जस्ट. बाबा नातवंडासोबत कसे खेळतायत दोघं बघा.
सासूबाई आमच्या करवंद खाण्यात बिझी आहे.
सासूबाई करवंद खाण्यात बिझी आहेत. नाशिकमध्ये पोहोचलो. हे बघा क्लायमेट किती सुंदर आहे, मस्त पाऊस पडतोय, ऊन पण आहे, किती सुंदर. हे बघा. मस्त एन्जॉय करतात सगळे पाऊस.
खूपच सुंदर, खूपच मस्त, छान मजा.
बरी एन्जॉय करते ना, छान वाटतंय ना?
कसं वाटते? कारगर वाटते. आणि आमचा नानू पण एन्जॉय करते. बाबू एन्जॉय करते ना बेटा तू?
बाबूनी तर जरा पण त्रास नाही दिलाय, एकदम शांत.
टकलो आमचा एन्जॉय करते.
आले बघा, फिरून लावा ना अशी.
आले बाबा, आले आले. चला चला जाऊया, चला आले आले. फायनली मित्रांनो पोचलो आपण मावशीकडे. पोचलो जस्ट आम्ही थोड्या हातपाय फ्रेश झालो, बसलोय. काय जास्त फुटेज नाही घेतले ट्रॅव्हलमध्ये आणि कुठे थांबलो पण नाही, कंटिन्यू आलो आपण, कारण की मला गाडीचा त्रास होतो म्हणून मी रुकून घेतलेलं. आणि तुम्ही फुटेज बघितलं असेल आधी थोडंफार, नेहाने पण शूट केलं आहे, तिने दाखवलं आहे तुम्हाला की ते कसे येत आहेत मागून. ते थांबलेले वगैरे कसाराला, आम्हाला कसाराला भेटले ते आणि मग आम्ही पुढे आलो. आम्ही पोचलो आहे, ते पण पोचतील आता एक 10-15 मिनटात ते पण येतील. तर बघूया ते येत आहेत तोपर्यंत आपण जरा खाऊन वगैरे घेऊया, भूक लागली का. मावशी बनवते आपल्याला काहीतरी आणि मग दाखवतो तुम्हाला. मावशी पण दाखवतो माझी, सेम टू सेम दिसतात माझी मम्मी आणि मावशी, बघा कसे दिसतात. चला भेटूया थोड्या वेळाने. चला वहिनी कुठे चाललो आपण?
आता आम्ही चाललो आहे कुठल्या तरी बाबांच्या मंदिरात.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
कुठल्या तरी बाबांच्या मंदिरात.
ए ऐकला.
ऍक्च्युअल प्लेस वरती गेल्यावरती कळेल. गणेश भाऊजी कुठले बाबा?
बाप्पा सीताराम.
आपण बाप्पा सीताराम हे मंदिर आहे इथे, नवीन झालंय, आपण तिकडे चाललोय.
बाप्पा सीताराम.
वहिनीला ऍक्च्युली माहित नव्हतं. चला आता जाऊया आपण.
बाप्पा तरी बाबा.
बाबा चांगले आहेत, आपण जाऊया आता मंदिर बघूया. मंदिर नवीन आहे, बघू तर जाऊ.
40 रुपये सीट है, एक पर पर्सन.
हा चला सगळेच जाऊया.
चला तर मग सगळेच मिळून जाऊयात आता मंदिर बघायला.
गाण्या रिक्षा चालवतोय, दादा बसलाय पुढे. हे बघा परी पण पुढेच आहे.
दाद्या आरशातून दादाचं थोडंफार तोंड दिसतंय.
दिसतंय दिसतंय आरशातून दिसतंय.
बाप्पा सीताराम महाराज की जय.
जय जय.
इथे खायचे स्टॉल पण बरेच आहेत रे. वा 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 वा.
Foodie man.
Lakshmi chat centre.
ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, it's okay.
चला पोहोचलोय आपण इकडे आता मंदिरात, जाऊया आपण आता दर्शन करायला. सगळे आले. नेहा चला चला पुढे जाऊया आपण. हे बघा परी पण आहे. चला जाऊया. हे बघा मस्त मंदिर आहे, शंकराची मूर्ती आहे मस्त. हे बघा असं. चला जाऊया पुढे, बघूया काय काय अजून. चला जाऊया आपण आतमध्ये. चला दादा आहे, परी आहे कर. चला जाऊया आपण. हे बघा मस्त मंदिर आहे, नवीन झालं आता इकडे, सुंदर मंदिर आहे. चला हे बघा मस्त सुंदर मंदिर आहे.
चला जाऊया आतमध्ये. बाबू झोपला आमचा.
कसा आहे व्ह्यू?
फायनली पोचलो. किती मस्त मंदिर आहे बघा,
हा ना,
मस्त मंदिर आहे, एकदम छान मंदिर आहे. चला चपला काढूया आपण आणि मग दर्शन करूया आणि मग जाऊया.
इकडे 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 चांगली बघून घेऊन जाईल.
इकडे इकडे चपला इथे काढा, इथे
माझी 1700ची माझी वाट लागून जाईल.
चपला काढू. कसं वाटलं नाही मंदिर?
एकदम छान,
चला आता आता आतमध्ये जाऊया आपण.
एकदम छान. असं
गण्याने
अयोध्याचं मंदिर बनवल्यासारखं वाटतं.
चला आतमध्ये जाऊया आपण, मंदिर बघूया. हे काय इथे काढलं ना, हे काय इथे.
बरी कुठे
वहिनी कसं आहे मंदिर?
खूप सुंदर, छान.
कसं? चला चला, एकदम एकदम छान मंदिर आहे. असं वाटतं अयोध्येला आलो असं मंदिर आहे सेम. एक नंबर मंदिर आहे, एक नंबर. चला जाऊया. चला आता आपण जाऊया मंदिरात. चला मंदिरात जाऊया आपण. मस्त मंदिर आहे, सुंदर सुंदर मंदिर आहे, एकदम कोरीव काम केल्यासारखं आहे एकदम. वाव, किती सुंदर मंदिर आहे. जय हनुमान, जय बजरंगबली. सुंदर मंदिर आहे.
हाय.
कसं आहे मंदिर?
खूप सुंदर मंदिर आहे, खूप म्हणजे खूप सुंदर. अरे
हे मस्ती नको करू. एकदम छान मंदिर आहे. चला आपण अजून बघूया काय काय.
कोरीव काम खूप सुंदर केलेलं आहे.
एकदम कोरीव काम सुंदर.
खूप सुंदर कोरीव काम, पूर्ण दगडातून कोरीव काम केलेलं आहे.
हे बघा. चल. हे बघा, गण्या बाबूला घेऊन बसलाय, कारण की बाबू झोपलाय आपला म्हणून. चला
अभी आरती के 8:30 ला.
हे बघा, आता आरती आहे 8:30 वाजता. हे बघा, चला आता इकडनं जाऊया आपण. कुठे गेला दादा? सुंदर मंदिर आहे एकदम. बघा, अयोध्येला पण असंच बनवलंय कोरीव काम. काय हो, अयोध्येला पण असंच बनवलंय कोरीव काम मंदिर. नगारा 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 नगारा. दरवाजे पण एकदम सुंदर मस्त मंदिर आहे. लवकर फोटो काढून घे ना. किती छान मंदिर आहे बघा, एकदम कोरीव काम केलेलं आहे बघा. तुम्हाला दिसत असेल, हे झूम केले म्हणून दिसणार नाही, पण हे प्रत्यक्ष बघणं एकदम सुंदर मंदिर आहे. सेम अयोध्यासारखं वाटतं, असं वाटतं अयोध्याला चाललोय, एवढं भारी वाटतंय. बघा परिचय इथे एकदम सुंदर मंदिर आहे, एकदम छान. हे बघा इथे थांबलेत. हे बघा, एकदम सुंदर मंदिर आहे. बघा आजूबाजूचा परिसर पण एकदम छान आहे, स्वच्छ एकदम मंदिर केलेलं आहे. आणि तुम्ही अवश्य या या मंदिरात. आपल्या तपोवनच्या इथेच आहे, गोदावरी नदीच्या इथे मंदिर, छान मंदिर आहे. हे परी मस्ती करते. चला जाऊया आपण खाली. आणि नेहाची आणि बहिणी परीची मस्ती चालू आहे बघा. हे बघा मस्ती चालू आहे, सेल्फी. हे बघा मस्ती चालू आहे.
चला आता आपण इथून जाऊया, घरी जाऊया आता इकडनं. आणि मंदिर खूप छान आहे, तुम्ही नक्की या इकडे, तपोवनच्या इथे आहे मंदिर, नक्की या. आता आपण इथून जाऊया घरी आणि आपण उद्या परत जाणार आहे फिरायला. त्यासाठी हा ब्लॉग इथेच एंड करतो. आणि तुम्हाला कसा वाटला, की आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच आपले ब्लॉग बघत राहा. आणि आपला अजून एक नवीन उद्या ब्लॉग येईल, तर तोपर्यंत या ब्लॉगला सबस्क्राईब करून ठेवा. चला बाय बाय.